नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला डांगर घाऱ्या बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला भेटेल. चला आता आपल्याला डांगर घाऱ्या कशा बनवायच्या आहेत त्या बघूया. डांगर घाऱ्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम डांगर घेतलेला आहे, बिया काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन वाट्या मोठ्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इकडे एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे, एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. हे डांगर आहे ना आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे कुकरमध्ये. त्याच्यानंतर आपण ह्या फोडी टाकायच्या आहे डांगरच्या. झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण कुकर खोलून घेऊया. हे बघा, छान शिजलेलं आहे डांगर. आता मी वाडग्यामध्ये काढून घेत आहे. हे बघा, मी वाडग्यात काढून घेतलेलं आहे डांगर. आता आपण त्याची साल काढून घेऊया. अशी साल काढून घ्यायची आहे. हे बघा, साल काढून झालेले आहे. आता आपण फोकच्या साहाय्याने असं मॅश करून घेऊया. गरम आहे गरम तेच पटकन करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मॅश झालेलं आहे. हे बघा, चांगलं मॅश झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गूळ गूळ टाकायचा आहे. गरम गरम आहे तेच आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे, म्हणजे गूळ चांगला मेल्ट होईल.
हे बघा, मिक्स केलेलं आहे मी चांगलं. आता आपण दहा मिनिट झाकण ठेवून देऊया. दहा मिनिट झालेले आहे. बघा कसं मस्त गूळ मिक्स झालेला आहे, कुठेही गुळाचा खडा राहिलेला नाही आहे. आता आपण हे दुसरे साहित्य टाकू. खसखस टाकते, तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर मीठ, वेलची आणि ह्या एक चमचा तूप टाकूया. छान चव येते याने घाऱ्यांना. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण गव्हाचं पीठ टाकूया. मिक्स करूया. आता आपण कमी जर पडलं तर परत आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. हे बघा, चांगलं मळून झालेलं आहे. आपण एक अर्धा चमचा तेल टाकूया. लगेच आपण घाऱ्या बनवायला सुरुवात करूया. गूळ टाकलाय ना, त्याच्यामुळे पातळ होईल पीठ ना, म्हणून लगेच बनवायला सुरुवात करायची आहे. थोडंसं तेल लावूया. हे बघा, ह्या पद्धतीने अशी केलेली आहे. आता आपण इकडे कढई गरम झालेली आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही घारी टाकूया तेलामध्ये. हे बघा कसे टम्म फुगलेले आहे. एक साईड चांगली ब्राऊन झालेली आहे. आता मी पलटी करून घेत आहे. कसे छान झालेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व घाऱ्या बनवून घेऊया. हे बघा, आपल्या डांगर घाऱ्या बनवून झालेल्या आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. ही लहान मुलांना पण खूप आवडते आणि मोठ्यांना पण खूप आवडते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.